नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. आज व्हिडिओ काढण्याचं कारण एकच की मला हे सुंदर मंदिर दिसलं आणि माझ्या मनातल्या ज्या कल्पना आहेत किंवा भावना आहेत त्या मी आपल्या पुढे मांडत आहे. तर बघा, हे सुंदर मंदिर आहे. तर पूर्वी काय असायचं माहिती आहे का? गावात एक मंदिर असायचं. आपण गावालेच खेडेगावातून मुंबईमध्ये आलेलो. गावात एक मंदिर असायचं, तिथं श्रद्धा होती. आणि आत्ता उंच घरे तर झालीच झाली, परं परंतु मंदिरे ही लहान झाली आणि घरे उंच झाली, परंतु मंदिरात जी श्रद्धा आहे ती खूप मोठी आहे. तर मित्रांनो, मला एक सांगायचं आहे या व्हिडिओच्या रूपाने, आपण किती मोठे टावर बांधू, किती उंच टावर बांधू, परंतु दूरवर बघा, दूरवर बघा ते पहाडासारखं, म्हणजे काय बघा, तर ते पहाड दिसतोय तो सह्याद्रीच्या रांगाच आहेत या अनेक ठिकाणी. तर आपण किती पंचवीस माळे शंभर माळ्याचं टा टावर बांधा, पण या डोंगरापेक्षा उंच बांधू शकत नाही. तरी सांगण्याचं कारण हेच, माणूस कितीही मोठा झाला, कितीही पुढे गेला, शास्त्र वगैरे शास्त्रज्ञांचा किती मोठा शोध लागला, पण तो निसर्गापेक्षा उंच राहू शकत नाही किंवा उंच जाऊ शकत नाही किंवा निसर्गाच्या पुढे जाऊ शकत नाही. निसर्ग तर निसर्गच. आणि माझं सांगायचं हे तत्व की माणसाने श्रद्धा ठेवावी, भाव ठेवावा, माणुसकी ठेवावी, कुणाला फसवू नये, आपल्या हक्काची रोटी खावी, आपला हक्काचा पैसा खर्चावा, की जेणेकरून संस्कार हे पेरले जातील. आपण किती दोन नंबरचा पैसा कमवा, पण त्याला मार्ग वेगळे लागतात. ज्या ज्या ज्यांनी ज्यांनी दोन नंबरचा पैसा कमवला असेल त्यांची मुलं संस्कार अलग होतात. आणि आयता पैसा जर आला तर मुलांना वेगळं वळण लागतं. म्हणून मुलांना त्यांचं भविष्य बनवू द्या. मंदिरात जशी आपली श्रद्धा आहे तशी आपल्या संसारात सुद्धा श्रद्धा ठेवा, मुलांकडे लक्ष ठेवा की जेणेकरून आपला परिवार हा चांगला राहील आणि संस्कार हे पेरले जातील, तरच हा भारत सुखी होईल. तर माझं म्हणा म्हणायचं एकच कारण आहे की मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा ह्याच्यात जी श्रद्धा असते त्याच्यात ही श्रद्धा मोठी असते आणि ती श्रद्धा आपण ठेवा. भारत हा अनेक धर्म पंथ पंथांनी बनलेला देश आहे. या आपल्या भारताला जगात मान आहे. आणि मी परत आपल्याला शुभेच्छा देतो. चांगला संस्कार पेरा. आणि विशेष म्हणजे हे जे मी झाडाचं किंवा हे छोटे रोपे असतात, हे अनेक ठिकाणी लागतात, शोची असतात हे, तर अशी झाडं तुम्ही लावा, मोठी झाडं लावा आणि या निसर्गाला सजवा, तरच आपला भारत देश हा पुढे जाईल आणि त्याला चांगले दिवस येतील. धन्यवाद.